नमस्कार मित्रांनो, Poojas Recipes मध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल आज आपण काय बनवणार आहोत. जर का घरामध्ये काही भाज्या नसतील किंवा तुम्हाला अगदी 5 मिनिटांमध्ये कोणती भाजी तयार करायची असेल तर आजची आपली recipe अगदी तशीच आहे. तर आज आपण बनवतोय कुरडईची भाजी. त्यासाठी इथे मी भाजीसाठी जी कुरडई वापरतात ती घेतलेली आहे. ही जर का नसेल तर आपली साधी कुरडई असते तिचा असा चुरा करून घेतला तरी देखील चालू शकतं. तर इथे मी एक मोठी वाटी इतकी ही कुरडई घेतलेली आहे. यामध्ये हलकं कोमट पाणी काढून घ्यायचं आहे जेणेकरून ती थोडीशी सॉफ्ट होईल. हे बघा, आता आपण ही झाकून 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेऊया. जोपर्यंत आपली कुरडई भिजतीये तोपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत. त्यासाठी इथे कढईमध्ये मी 2 टेबलस्पून इतकं तेल गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये अर्धा टीस्पून इतकी मोहरी काढून घेऊया. मोहरी छान तडतडली की यामध्येच अर्धा टीस्पून इतकं जिरं काढून घेऊया आणि 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, हे सुद्धा यामध्ये काढून घेऊया. आता आपल्याला कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्येच आपण 5-6 कढीपत्त्याची पानं सुद्धा काढून घेऊया आणि ही सुद्धा कांद्यासोबत व्यवस्थित परतून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये आलं लसूण आणि मिरचीची पेस्ट सुद्धा टाकू शकता, पण आपण यामध्ये आलं लसणाची पेस्ट वापरत नाहीये. साधारणतः 5 मिनिटं झालेली आहेत. तर कुरडई इथे छान भिजलेली आहे. आता हे जास्तीचं पाणी आहे ते आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे मी एक चाळणी घेतलेली आहे, त्यावरती आपण हे सर्व काढून घेऊया. कांदा इथे आपला छान परतून झालेला आहे. यामध्येच आता आपण चिमूटभर हिंग काढून घेऊया, अर्धा टीस्पून हळद आणि 1 टीस्पून लाल तिखट. आता व्यवस्थित आपण एकजीव करून घेऊया. कुरडईमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ आपल्याला यामध्ये अगदी कमी घालायचं आहे. तर चवीपुरतं मीठ आपण यामध्ये काढून घेऊया आणि आपण जी चाळणीवरती कुरडई निथळवून घेतली होती ती सुद्धा यामध्ये काढून घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
यामध्येच आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर सुद्धा घालून घेऊया आणि हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व मसाले यामध्ये व्यवस्थित मिक्स व्हावे यासाठी आपण झाकून अगदी 2 मिनिटाची एक वाफ काढून घेऊया. 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, अगदी झटपट आपली 5 मिनिटाच्या आतमध्ये ही कुरडईची भाजी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया आणि पटापट याची प्लेटिंग करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे आपली अगदी 5 मिनिटाच्या आतमध्ये कुरडईची भाजी बनवून तयार झालेली आहे. लहान मुलांचा टिफिन असो किंवा नवऱ्याचा टिफिन असो, सकाळच्या घाई गडबडीच्या वेळेस अगदी 5 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. तर आजची recipe तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी Poojas Recipesला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत bye bye, take care, eat healthy, live healthy.